मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीमध्ये पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका किंवा सुपरवायझर जे पद आहे तर त्या पदाचं मित्रांनो परीक्षेची तारीख जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे, परंतु अनऑफिशियली. आणि मित्रांनो याची परीक्षा जी आहे ती कधी होणार आहे तर 29 फेब्रुवारीला होणार आहे. याचे हॉल तिकीट सुद्धा उपलब्ध झालेले आहे. आज मित्रांनो हॉल तिकीट याचे उपलब्ध झालेले आहे, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे जे आहे ते हॉल तिकीट दाखवत नाही. काही विद्यार्थ्यांचे जे आहे ते हॉल तिकीट आलेले आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा काय एरर येतो ते मित्रांनो आपण पाहूयात. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनो जे आहे ते व्हॉट्सअपला मेसेज करून कॉल करून जे आहे ते आमच्या हॉल तिकीट्स मिळत नाही किंवा परीक्षा कधी याच्या संदर्भात मित्रांनो विचारणा केली, त्याच्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते आपण काही गोष्टी जे आहेत त्या क्लिअर करूयात. ठीक आहे. आणि मित्रांनो आणखी ज्या बाकीच्या एक्झाम बाकी आहे, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, तर त्या कधी होतील त्याच्या संदर्भात थोडक्यात आपण मित्रांनो माहिती पाहूयात. नवीन असाल मित्रांनो चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या, जेणेकरून मित्रांनो कुठला अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. सोबतच मित्रांनो तुम्ही या पदांसाठी फॉर्म भरला असेल किंवा इतर आगामी मित्रांनो परीक्षांसाठी तयारी करत असाल तर प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲप मित्रांनो नक्की डाउनलोड करा. इथे तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, त्यानंतर मित्रांनो करंट अफेअर आणि मित्रांनो मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका जे आहे ते फ्रीमध्ये दिलेले आहे. इथून मित्रांनो तुम्ही अभ्यास जो आहे तुमचा करू शकतात. तर पहा मित्रांनो, ऑफिशियली जे आहे ते पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका पदाबाबत ऑफिशियली कोणत्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर जे आहे ते कुठलीच नोटीस नाहीये, वेळापत्रक नाहीये किंवा मित्रांनो कशाही प्रकारचं प्रसिद्धीपत्रक जे आहे ते आलेलं नाहीये. परंतु मित्रांनो अनऑफिशियली जे आहे ते कर्मचाऱ्यांकडून आपल्याला समजलं होतं, तर त्यानुसार मित्रांनो बघा अगोदरच तुम्हाला जे आहे ती माहिती जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला दिली होती. पर्यवेक्षिका मुख्य सेविका पेसा क्षेत्र वगळून जे आहे ती 29 फेब्रुवारी परीक्षा जी आहे ती होईल. तर मित्रांनो ऑफिशियल अपडेट जे आहे ते याचं अजूनही आलेलं नाहीये. ऑफिशियल अपडेट जे आहे ते मे बी येईल. आता याचं हॉल तिकीट जे आहे ते जनरेट झालेलं आहे. तर हॉल तिकीट मित्रांनो तुम्हाला कसं डाउनलोड करायचं आहे बघा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तिथून मित्रांनो त्या लिंकवर क्लिक करून हे ओपन करायचं आहे. तर पहा इथे 25 तारीख म्हणजे मित्रांनो आजपासून जे आहे ते लिंक ऍक्टिव्ह झालेली 29 तारखेपर्यंत, म्हणजे मित्रांनो 29 तारखेला जी परीक्षा आहे तर त्याचं हॉल तिकीट जे आहे ते आलेले आहे. आता मित्रांनो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं जे आहे ते हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे, त्यांनी डाउनलोड देखील केलेलं आहे. ठीक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आलेलं नाहीये, ज्यांना दाखवत नाहीये किंवा इथे लॉग इन जरी केलं तुम्ही तरी इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असं ऑप्शन दाखवतात तिथे, म्हणजे इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असा एरर दाखवतात, तर त्यांचं हॉल तिकीट जे आहे ते अजून जनरेट झालेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. तुम्ही तुमचे रजिस्ट्रेशन किंवा पासवर्ड जो आहे तो करेक्ट आहे, एक दोनदा तुम्ही टाकून पाहिला असेल परंतु इनव्हॅलिड दाखवत असेल तर मित्रांनो इथे जे आहे ते तुमचं हॉल तिकीट आलेलं नाहीये. आता हॉल तिकीट ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे तर पहा इथे पेसा आणि नॉन पेसाचं मित्रांनो इथं आहे. तर पेसा क्षेत्र वगळून म्हणजे जे नॉन पेसा जिल्हे आहेत तर त्यांचे हॉल तिकीट जे आहे ते आलेले, पेसाचे जे आहे ते आलेले नाहीये. याच्या बाबतीत स्पष्टता जी आहे ती उद्या जिल्हा परिषदेत मित्रांनो जेव्हा प्रसिद्धीपत्रक येईल किंवा काही नोटीस येईल तेव्हा मित्रांनो याच्याबाबत जे आहे ते आणखी स्पष्टता आपल्याला होईल. अजून जे आहे मित्रांनो तसे याबाबत काही सूचना नाहीये, सगळ्यांच्या परीक्षा होऊ शकतात, कारण की मित्रांनो इथे पेसाचा जरी प्रॉब्लेम असला तरी पण जे आहे ते एक्झाम व्हायला काही हरकत नसते, इतर डिपार्टमेंटने जे आहे ते एक्झाम घेतलेले आहेत. ठीक आहे, तरी बघूयात आपण मे बी मित्रांनो पेसाचे जे आहे ते होणार नाही, फक्त नॉन पेसा जिल्हे आहेत जे त्यांची एक्झाम होऊ शकते. उद्या मित्रांनो याचं ऑफिशियल जे आहे ते जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर जे आहे ते नोटीस येईल, प्रसिद्धीपत्रक येईल, त्याने जे आहे ते गोष्टी क्लिअर होतील. आणखी मित्रांनो कोणते पद राहिलेले आहेत, कोणत्या परीक्षा राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्य सेविका या तीन पदांचे जे आहे ते पेपर राहिलेले ते कधी होतील तर पहा मित्रांनो या पदांचे पेपर जे आहेत ते मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे तिचं वेळापत्रक येईल अशी माहिती मित्रांनो जिल्हा परिषदेकडून मिळालेली आहे.
तर मित्रांनो त्याच्या 10 ते 15 दिवसामध्ये जे आहे तुमचे पेपर होऊ शकतात. त्याच्यामुळे तुमची तयारी जी आहे ती शेवटच्या टप्प्यात आहे असं समजून मित्रांनो तुमच्याकडे काही थोडे दिवस राहिलेले आहे, तर त्या हिशोबाने मित्रांनो तुम्ही जी आहे ती तयारी करा. मार्चच्या एंडिंग पर्यंत जे आहे ते कशा पद्धतीने ही प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे करायची आहे अशा प्रकारचा मित्रांनो जिल्हा परिषदेचा मानस आहे. त्यामुळे मित्रांनो आता शेवटच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी जो आहे तो जास्त वेळ द्या आणि त्यानुसार मित्रांनो तुम्ही परीक्षेसाठी तयारी करा. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत ज्यांना पण मित्रांनो या परीक्षा संबंधित अडचणी आहे. आणि आणखी एक मित्रांनो एक प्रॉब्लेम झालेला आहे, ज्यांचे हॉल तिकीट आलेले तर एक्झाम सेंटर जे आहे ते फार लांब लांब दिलेले आहे. आता मित्रांनो सोबतच जी आहे ती 29 तारखेला पुरवठा निरीक्षकचा पण पेपर आहे. पुरवठा निरीक्षकमध्ये सॉरी पुरवठा निरीक्षक नाही, पुरवठामध्ये क्लर्कचा पेपर आहे, तर त्या दिवशी जे आहे ते ओव्हरलॅप होते. परंतु मित्रांनो एकच जे आहे ते पद आहे, त्याच्यासाठी जास्त मे बी फॉर्म पण नसतील, परंतु तरी देखील विद्यार्थ्यांनी जे 3 सेंटर सिलेक्ट केले होते त्या सेंटरपैकी सेंटर मिळालेले नाही, भलतंच लांब लांबचे सेंटर जे आहे ते विद्यार्थ्यांना मिळालेले आत्ताच्या या पर्यवेक्षकाच्या पेपरसाठी. तर मित्रांनो तोही एक मुद्दा आहे. तर चला ज्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे तर त्यांनी खाली कमेंटमध्ये हॉल तिकीट आलेलं आहे, पुढे मित्रांनो जिल्ह्याचं नाव टाका आणि ज्यांचं हॉल तिकीट आलेलं नाही त्यांनी सुद्धा कमेंट करून ठेवा, जेणेकरून याच्या संदर्भात काही अपडेट येईल तसे मित्रांनो तुमच्यापर्यंत जे आहे ते लगेच शेअर करता येईल. ठीक आहे, सोबतच मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, इथे देखील तुम्हाला वेळोवेळी अपडेट जे आहे ते मिळत असतात. तर चला मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचे, चॅनलला मित्रांनो अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, जेणेकरून सगळे अपडेट जे आहे आणि मित्रांनो स्पर्धा परीक्षेच्या तयारीबाबत सर्व मार्गदर्शन जे आहे तुम्हाला इथून मिळत जाईल. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.